वाटोला वाटोला बघितलं, वाटोला गेला दादानी. बेकार काम दादा झाला. असं घेतलं नाही तर मजा नाही. सांग बाबू, सांग सांग. याला नुसतं असा कसं केलं त्याला किती मजा येते बघा. हे ऐकत नाही नाही, याला मस्ती मस्ती बेकार मस्ती करतो याला. चला ब्रो, काहीतरी बोल आपल्या ब्लॉगमध्ये, बोल ना बाबू. तर गाईज बघा आपले मित्र आलेत.
तर नमस्कार गाईस, तर कसे आहेत? तर सर्व मजेत ना?
हा, काय बोलतो प्रेम? आता उद्या नवरात्री, नवरात्रीला येशील का नाही?
बस भाई. मग भाई, पहिला दिवस आपला व्हाईट कलर.
नाही येशील ना? मजा येशील ना? गरबा तर डेंजर केलं. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलोय, सकाळचे वाजले बघा 5:45 वाजलेत. सो आता चाललोय दुकानावरती आणि आज रविवार पण आहे, जरा लवकर चाललोय न पितर अमावस्या पण आहे आज. सो चला निघूया दुकानावर जायला. तो तुम्हाला दिसत नसेल, थांबा तुम्हाला दाखवतो किती वाजलेत. हे बघा 5:43 झालेत. सो चला निघूया लवकर जायला. घ्या तुमचा मोबाईल. सो चला पहिले टेम्पो पाणी मारून घेऊ, नंतर जाऊया पुढे. नाही ते बघा काचवर बघा कसं धुका बसलेला असतो. सो चला निघूया पटपट. चला तर गाईज पोचलो दुकानावरती. सो चला पटापट सर्व काम वगैरे करून घेऊ आपला. बर्फ तर नाही आणला अजून, मामा जाणार जाणार होतो वाटतं बर्फ आणायला. ही बघा ही काली डायरेक्ट याच्यामध्ये जाऊन झोपलेली याच्यामध्ये. तर आज कुत्र्या घाण पण नाही केली बघा, आज काय टेन्शन नाही. सो चला पटापट आपलं काम करून घेऊ. पहिले फळं वगैरे धुवायचं आहे, नंतर साफसफाई वगैरे करायची आहे. बोलताना जरा मिस्टेक होते, सो सॉरी. सो चला काय नाही, सकाळ सकाळी होतच असते. सो चला पहिले बल वगैरे लावून साफसफाई करू. घेऊ बघा गाईच सकाळचे वाजले 7 वाजलेत, बर्फाच्या लादे आणल्यात.
किती खोटा बोलता, खोटा बोलला यो.
5 7:30 वाजले असतील.
आता मी टाइम दाखवतो.
7:30.
कितना बजा है? कितना बजा है?
7:30.
8 बज 7 बज के
35 मिनिट.
मैं 7:30 बोला था मैंने. गाईज पटापट लादे उतरून घेऊ 5.
अरे नाही, मी का सांगणार, आईने धोका दिला.
आहे मस्त 5 लादे आणल्या बर्फाच्या पहिले उतरून, नंतर पुढचं काम करू.
लावा ना.
वाटोला वाटोला बघितलं, वाटोला गेला दादानी. बेकार काम दादा झाला.
दाखवले का बघ पहिले.
दाखवले दाखवले. ठीक आहे ना भाऊ?
आता तर गाईज दुकानावरती आलो, बर्फ वगैरे उतरून झालेला आहे आणि सर्व मावरा वगैरे लावून झालेला आहे. मावरा तर जामच भारी आहे आणि वाव एक नंबर आहे ना, वाव एवढी मोठी आहे ना भाई, सांगून काय फायदा नाही. सो आता बाबू तू दिखाय का ना, आता याच्याकडे मोबाईल देतो, यश तुम्हाला मच्छी दाखवेल मावरा आपला सर्व. चल बाबू जा दिखा.
ये पापलेट.
काय आपलं सर्व काम वगैरे करून झालेलं आहे. बर्फ बी कापलं एक लादी, आता बघू दुपारच्या नंतर एक लादी कापू. सो आता कस्टमर याची तयारी, म्हणजे कस्टमर यायचे सुरू झालेले आहेत. सो आता याच्या पुढे येऊच आपले ब्लॉग वगैरे दाखवेल. दिखाय का ना तो मैं क्या कर रहा हूँ क्या नाही. सो आजचं म्हणजे आज ब्लॉग शूट करायला भेटतो का नाही काय माहीत, टाईम म्हणजे भेटेलच थोडाफार टाईम. सो नाही भेटला तर आपल्या भावाला मी सांगितलं करे का ना तो. सो चला तिथं पापलेट कापायला आईने सांगितलं, तर पटापट पापलेट वगैरे कापून घेऊ. बघा पापलेट पण आले. सो चला बाबू दिखाएगा ना तू अभी?
हाँ.
तेरे भी है सब.
हाँ.
चला पहिले पापलेट वगैरे. सकाळच्या वाजलेत 9:45 वाजलेत. दादा तर गेला नाश्ता करून. सो आता मी नाश्ता करतो. या वाटलं आपले मामा पण आहेत, मामाला वडापाव आणले न आपला मित्र पण आणले. क्या बोलतो भाई, तूने ये नहीं खाया ना? खाया अच्छा लगा ना? तर बोलताय पहिल्यांदा खाली, बोलतो वेगळंच लागतं. अच्छा लगा ना लेकिन. सो चला गाईज नाश्ता वगैरे करून घेऊ, टाईम भेटलाय तर, नाही तर आता कस्टमर चालू आहे तर टाईम भेटणारच नाही. सो बर्फ वगैरे तर कापून झालेला आहे, आता काहीच काम नाही, फक्त आपल्याला तिथं मावरा ऐकायचा फक्त, बाकी काहीच नाही. सो चला नाश्ता करून घेऊ. नाश्त्याला बघा मस्त सुकट आणले मामाने, म्हणजे सुका चवला बघा एक नंबर. या खायला लवकर या. चला तर गाईज सकाळच्या वाजले 11:30 वाजलेत. जरा अंग पिंकायला टाकतं, थांब ना जरा 5 मिनिटं बस.
माझ्या पोऱ्याने पहिले मला उशी दिली बा.
कोणी तर आईला आता मच्छी तोडू तोडू आईचा हात दुखतोय या साईडचा ना, आईला जरा हातावर सुजन पण आले, म्हणून जरा आई आराम करते. सो 11:30च वाजले, आपला अर्धा मावरा संपलेला आहे, थोडासाच बाकी आहे. सो बघू दुपारपर्यंत, दुपारपर्यंत आहे कस्टमर, आई बोलते. बघू आता जसं खपेल तसं खपेल, असं काही सर्वजण काव काव करायलाच घेतात. मग आईने त्याची बी सेटिंग वगैरे लावून ठेवलेली, काही टेन्शन नाही. पंख्याची वायर हललेली, अशी वायर हलवा लागतं. बघू आता थोडासा मावरा होतो, संध्याकाळपर्यंत खपला तर ठीक नाही. 9 दिवस नवरात्री आहेत, 9 दिवस लोक काही लोक खातील, काही लोक खाणार पण नाही. तो आई या साईडला आराम करते आई.
बघू शकता.
9 दिवस कोण ना मच्छी खाणार आपली?
खाणारी खातील.
खाणारी कोण खाणार आहे?
क्या बोलेगा तू बाबू, खाएगे की नाही?
खाएंगे.
हा, तसाच आपल्या
नवरत्न बोलतो.
असेच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजचा दिवस कसा जातो कसा नाही ते तुम्ही पुढे जाऊन बघा, कारण की आता बोलायसाठी कंटेंट पण काही नाही आहे. जसं दिवसभरात जसं करता येईल तसं करेल, जेवढा भारी म्हणजे जेवढा मोठा करायचा तेवढा मोठा करायचा प्रयत्न करील, जसा टाईम भेटेल तसं करेल. सो आता सध्या आता टाईम भेटला तर जरा बोलून घेतो. सो आता आपल्याला बाहेर पण जायचं आहे, पण आता कुठं जायचं ते नाही माहीत. ते तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कुठे जायचं ते. ते फिक्स नाही, म्हणजे टाईम जर भेटला तर लगेच जायचं आहे, जर कन्फर्म असेल तर, नसेल तर नाही. ते मग नंतर मी लास्टला सांगेल तुम्हाला कारण काय आहे ते काय नाही आणि कोणासोबत जायचं काय नाही. ते असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, अजून मजा येणार आहे. तर आता बघू, भेटतो तुम्हाला नंतर थोड्या वेळात. काय दुपारचे वाजले, 1:45 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दादा लवकरच गेला, कारण की काव काव करायचा होता. सो दादाला लवकरच पाठवला, तर मी चाललोय. आईने बास्केट पण इथंच ठेवलं, आई जरा घाईमध्ये गेले. तर चला निघूया. 1:45 वाजले, दुकान वगैरे एकदम प्रॉपर बंद केलेलं आहे. सो या इथला आपला टेम्पो, टेम्पोमध्येच जायचं आपल्याला. सो चला निघू न, भेटू आता 4 वाजता. चला तर जायला निघतोय आता. या काच पाणी झाले, वायपर पण चालू नाही केला दादाने. आपला रुपेश दा आलता, रुपेश दानी बघा मस्त परफ्यूम दिले बिस्किटचा, इथं लिहिले पण बिस्किट, वास एक नंबर येते. नको नको करत होतो बरं दिला बाई. सो चला निघूया काही, ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. ते बघा पाणी बघा किती आहे. सो चला निघूया, कसं तरी जावंच लागलं आता. चला तर काही आता पोहोचलोय जस्ट घरी. बघू आता किती टाइम लागतो किती नाही. चला बाबू आपल्या अंगण्यात बसले. बाबू बाबू ए बाबू ए ले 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 ले, चल ये, चल बाबू ये. मोबाईल मध्ये लक्ष बघा त्याचं किती आहे. चला तर काय, ज्याला असंच खेळवावं लागतं बघा, याला असं घेतलं नाही तर मजा नाही. सांग बाबू, सांग सांग, याला नुसतं असा कसं केलं तर त्याला किती मजा येते बघा. हे ऐकत नाही मग याला मस्ती मस्ती बेकार मस्ती करतो याला. चला ब्रो, काहीतरी बोल आपल्या ब्लॉगमध्ये, बोल ना बाबू, बोल काहीतरी बोल.
काय बोलायचं तर इच्छा नाही, बोलला असतं तर बोलता आला असतं बोलला असता. नुसतं बघूनच ना ना नुसतं बघून. बघा बघा याची धावपळ बघा. बाहेर पाऊस येतोय, पावसामध्ये भिजायची याला इच्छा असते लय. तर चला याला एकदा भिजून बघू. नाही भिजायचं नाही, मस्त. चला तर काय दुपारच्या वाजले 4 वाजलेत, मावरा वगैरे लावून झालेला आहे. सो बाईच्या इथे बी सर्व मावरा लावला बाईच्या माणसंही. हे बघा नेहमीप्रमाणे रुपचन प्यासी न त्या साईडला रहू, नाही साईडला कटला, नाही साईडला मोठे. आणि त्या ये काय रे आसिफ? यो शिंगाडा, यो शिंगाडा ना. आपला बी मावरा लावून झालेला आहे मस्त. बघू एक साईड मस्त सर्व काय लावून झालेलं आहे, एक नंबर. नाही आपला कोलेगाव नाका. हल्ली सकाळी पाऊस नव्हता, आता संध्याकाळी चालू झालाय पाऊस. हे बघा, हे बघा पाऊस पाऊस, चारी बाजून आभाळ भरले. हे बघा पाणीच दिसता, पाणी पाणी. चला तर काही संध्याकाळच्या वाजले 7:45 वाजले. दादाने एक साईडला बर्फ कापायला घेतलाय, तर मी पण माझं काम करून घेतो. तो आपली सर्व साफसफाई वगैरे करायची बाकी आहे, ती करून घेऊ. बघा या साईडला दादाने बर्फ कापायची सुरुवात केलेली आहे. मस्त 3 लाद्या आहेत, तिन्ही लाद्या दादा एकटा कापेल. बघू किती टाइम लावतं. जाऊ मला बी बोलतं प्रत्येक वेळी लय टाइम लावतं, लय टाइमपास करतो. आता बघू किती लावतं. तर आपण आपलं काम दुसरं आहे तो करून घेऊ. तर चला 7:45 वाजले, जास्त काही टाइम नाही झाला, पण आपलं आपलं काम केलेलं बरं असतं ना. नंतर घाई नको करायला, मग पहिले आपलं काम करून घेऊ. दुकान वगैरे तर चालूच आहे आपलं, तर पहिले सर्व साफसफाई वगैरे करून घेऊ. चला भेटतो तुम्हाला नंतर. तर गाईज बघा आपले मित्र आलेत.
तर नमस्कार गाईस, तर कसे आहेत? तर सर्व मजेत ना?
हा काय बोलतो प्रेम, आता उद्या नवरात्री, नवरात्रीला येशील का नाही?
बस भाई. मग भाई पहिला दिवस आपला व्हाईट कलर.
नाही येशील ना, मच्छील ना?
मग
गरबा तर डेंजर खेळत होता गेल्या वर्षी, या वर्षी याला तुला दाखवू.
आयाप्पा, आयाप्पाला जायचं का नाही मग?
आहे पण बघू पहिले आपली ऑर्डर कुठे आहे, काय बघू. तू येशील का नाही?
येईल ना दादा, या वर्षी नक्की येणार.
खरं सांग ना.
आणि आपला करण म्हात्रे पण असणार नाचायला.
तुम्ही वाटतं शॉप लवकरच बंद करून येसाल वाटतं ना?
हा.
मचून टाकू पण या वर्षी काय पण करू, फुल फुल राडा करू आज.
हा. मग ठीक. फुल राडा.
आज म्हणजे अजून टाइम आहे, उद्या सकाळी.
चालेल, चल येतो आम्ही जाऊन जरा.
चला या, असं येत राहा यार आमच्या दुकानावर.
चला. हा.
गरिबांना जरा भेट द्या. दुकान वगैरे बंद करून झालाय ना, आपले मित्र आले ते आपल्याला भेट द्यायला. थांब ना भाऊ, कुठं आला लगेच चालला?
अरे इकडे चाललोय जरा.
जा जा ये जाऊन ये. दुकान वगैरे बंद केलंय गाईच. हे बघा आई पण इथे, तर दादानी गाडी पण आणली बघा इको. सो चला निघूया. आई चल, चला गाडीत बसतो मी, तोपर्यंत गाडीत बसतो. चला तर काय आत्ताच घराच्या इथं पोहोचलोय. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा आणि आपले 5000 सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत, तर लवकर लवकर करू.